सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
महात्मा फुले जयंती दिनी भीम जन्मभूमी महूचा देखावा नागरिकांना दर्शनासाठी खुला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त nashik रोड येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे भीम जन्मभूमी महूचा देखावा साकारण्यात आला असून तो शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंती दिनी नागरिकांना दर्शनासाठी खुला करण्यात आला. मध्य प्रदेशातील महू येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मोत्सवाचे प्रतिकात्मक दर्शन घडवणारा हा देखावा क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंती दिनी सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आलाय. आज दिनांक अकरा एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजता सदर देखाव्याचे उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ india चे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, nashik रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या हस्ते झाले. यावेळी समितीचे जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, उपाध्यक्ष सुचित्रा गांगुर्डे, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार, संयोजक समितीचे संजय भालेराव, भारत निकम, समीर शेख, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, सनी वाघ, आकाश भालेराव, संतोष पाटील, रामबाबा पठारे, नयना वाघ, संतोष कांबळे, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, राजाभाऊ वानखेडे, चंद्रकांत भालेराव, संजय भालेराव, रोहित निर्भवणे, विशाल घेगडमल, आकाश घुसळे, राजू पगारे, महेंद्र तायडे, महेंद्र साळवे, कैलास वानखेडे, बाळासाहेब जाधव, बौद्धाचार्य प्रवीण बागुल, चावदास भालेराव, प्रभाकर कांबळे, पी के गांगुर्डे, बाळासाहेब भालेराव, सचिन भालेराव, भीमचंद चंद्रमोरे, महिला आघाडीच्या माधुरी भोळे, शांताबाई पगारे, सत्यबाई गाडे, विमलबाई तडवी, विमलबाई जाधव, रमेश वाघ, गणेश जाधव, दशरथ मोकळ, शरद कांबळे, देविदास वाघ, बाळकृष्ण शिंदे, मनोज खैरनार, गौतम गवारे, कृणाल कांबळे आदी उपस्थित होते. हा देखावा सुमारे बत्तीस बाय बत्तीस फुटाचा असून त्याची उंची तब्बल पंचेचाळीस फूट आहे. देखाव्याचे संपूर्ण संकल्पनाकार व दिग्दर्शक म्हणून मुंबईतील सुप्रसिद्ध दिग्दर्शक सुनील समरजिसकर यांनी काम पाहिले. या देखाव्यामुळे नाशिककरांना महू येथील ऐतिहासिक वास्तूंचे दर्शन नाशिकमध्येच घडत आहे.
आज दिनांक अकरा एप्रिल रोजी थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. तसेच आज त्यांच्या जयंतीनिमित्त nashikaudit विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव सन दोन हजार पंचवीस आज रोजी देखाव्याचं लोकार्पण झालेलं आहे. तसेच सर्व नागरिकांना महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा. तसेच सर्वांनी nashikaudit जयंतीमध्ये सहभागी व्हावं या शुभेच्छा देतो. मी जयंती अध्यक्ष अनिकेत राजेंद्र गांगुर्डे या नात्याने जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी बाबासाहेबांचे गुरुस्थानी असलेले महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि बाबासाहेबांच्या जयंतीचा जो देखावा आहे भीम जन्मभूमी, या देखाव्याचं लोकार्पण सोहळा हा त्यांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्याचं औचित्य साधून आज या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीनं याचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी साजरा झाला. या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय अनिकेतजी गांगुर्डे, कार्याध्यक्ष आदरणीय मनोहरजी जाधव साहेब, आमच्या गांगुर्डेताई, त्याचप्रमाणे सुचिता गांगुर्डे, त्याचप्रमाणे आमचे किशोरजी पवार, विजय पवार, राहुल पगारे या सगळ्यांच्या कष्टाने आणि त्याचप्रमाणे संयोजन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये त्यामध्ये सनी सुनील भाऊ वाघ, पवन भाऊ पवार, भारतजी निकम, हरीशजी भडांगे, त्याचप्रमाणे रामबाबा पठारे, समीरभाई शेख, शेखरभाई भालेराव, दिलीप दिनेश दिलीप दासवानी, संतोषजी कांबळे, राजाभाऊ वानखेडे, किशोरजी खरताळे, बाळासाहेब सोनवणे आणि मी संजय भालेराव, आमच्या सगळ्यांच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी आणि समाजाच्या सर्व ज्ञात अज्ञात सगळ्या घटकांच्या वतीनं या ठिकाणी या जयंतीला अत्यंत चांगला असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि निश्चितपणानं हे जयंतीचा जो कार्यकाल आहे अनिकेतजी गांगुर्डे यांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत चांगले या जयंतीचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि मी सगळ्या समाज बांधवांना या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक आवाहन करत की जयंती अत्यंत शिस्त पद्धतीने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे तो सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा जो मानस आपला आहे या जयंतीच्या माध्यमातून तो आपल्याला या ठिकाणी साध्य करायचा आहे.
कुणी गडबड गोंधळ न करता चांगल्या पद्धतीने चांगल्या सेवाभावाने या ठिकाणी या जयंतीमध्ये सहभागी व्हावं एवढंच या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो व सगळ्यांना या चौदा एप्रिलच्या निमित्तानं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो व आजपासून जयंती उत्सव समितीचे सर्व सन्माननीय सदस्य व अध्यक्ष कार्यकारिणी यांच्या वतीनं हा देखावा आजपासून या ठिकाणी खुला झाला या ठिकाणी असं आवाहन करतो, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा एवढी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.